निर्भीड स्वराज्य टी व्ही पर्यायांचा निवाडा तुमचा बुलढाणा जिल्ह्यात दोन दिवसात दोन लहान मुलांचं अपहरण करून हत्या करण्यात आली होती यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील नागझरी येथील कृष्णा राजेश्वर कराडे या विद्यार्थ्याच्या हत्येनंतर हळहळ व्यक्त करण्यात येत आहे दोन दिवसांमध्ये अशा दोन घटना घडल्यामुळे जिल्ह्यात भीतीचं वातावरण असताना पोलिसांना अजूनही आरोपींनी हत्येचे कारण सांगितले नसल्याचे पोलिसांकडून सांगण्यात येत असल्याने शिवसेना उभाटा गटाचे बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांनी आरोपीची नार्को टेस्ट करण्याची मागणी केली आहे या प्रकरणात आठवडा उलटला तरी अद्यापपर्यंत कृष्णाच्या हत्येचे ठोस कारण पोलिसांना समोर आणता आले नाही त्यामुळे विविध चर्चांना उधाण आले आहे कृष्णाचा गुप्तधनासाठी बळी दिला गेला असल्याची चर्चा सर्वत्र सुरू असतानाही पोलिसांनी या घटनेबाबत स्पष्टता दिलेली नसल्याने शिवसेना उभाटा गटाचे बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांनी शेगाव शहर पोलीस स्टेशनला भेट दिली यावेळी त्यांनी ठाणेदार नितीन पाटील यांच्याशी चर्चा केली

ये सर्व मंडळी या त्या कुटुंबाला आम्ही सात भेट दिली आणि संबंधित ठाणेदारांशी चर्चा केली निश्चितपणे ठाणेदारांनी तो अटक केले त्या आरोपींनी कशासाठी गुणहत्या केली त्याचा उद्देश काय आहे मागं कोणी मुख्य सूत्रधार आहे का पण ते कशासाठी घटना झाली हा मूळ उद्देश अद्यापर्यंत बी गुलदस्त्यातच आहे ठाणेदारांशी चर्चा झाल्यानंतर आरोपींनी गुन्हा कबूल केला परंतु कशासाठी केला हे अजून सिद्ध झालं नाही निश्चितपणे या प्रकरणामध्ये जर सहकार्याची भूमिका नसली तर निश्चितपणे त्या आरोपी करावी अशी मागणी आज संबंधित बुलढाणा जिल्ह्यातील महत्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही स्वराज्य या चॅनल लाईब केलं नसेल तर आता जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून फेसबुक पेज ला शेअर आणि लाईक करा de vez